आम्ही मराठीचे मारेकरी कसे नाही? आम्ही जर मारेकरी असतो तर या महायुती सरकारने, की ज्याच्यामध्ये आमचे सर्वोच्च नेते उपमुख्यमंत्री आहेत, आम्ही मराठीला सक्तीची भाषा प्रत्येक शाळेमध्ये कोणी केली तर महायुतीने केली. महाविकास आघाडीचं सरकार असताना हे लोक का करू शकले नाही ती गोष्ट? कारण त्याच्यासाठी तुम्हाला मराठीबद्दल खरी अस्मिता, खरं प्रेम हे असावं लागतं. ते यांच्याकडे कुठे आहे? त्याच्यामुळे मराठीला सक्तीची मराठी आम्ही केली, मग आम्ही मराठीचे मारेकरी कसे होऊ? मराठीला अभिजात भाषेचा दर्जा महायुतीमध्ये मिळाला, मग आम्ही मराठीचे मारेकरी कसे? मराठीसाठी सगळ्यात मोठं भाषा भवन हे मुंबईमध्ये बांधण्याचं महायुतीने ठरवलं, मग आम्ही मराठीचे मारेकरी कसे? उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मराठी भाषेची सगळी कार्यालय नवी मुंबईला हलवायची आणि ती तिकडे घेऊन जायची हे ठरवलेलं. आम्ही ज्यावेळी सत्तेत आलो त्यावेळी केसरकरांनी ती सगळी कार्यालय मुंबईत आणून मोठ्या भव्य दिव्य भाषा भवनाची निर्मिती करायचं आम्ही ठरवलं, मग आम्ही मराठीचे मारेकरी कसे? त्याच्यामुळे मराठीचे मारेकरी कोण आहेत हे मी स्पष्ट केलं.